नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, या कालवण खायला. आता गॅस भरून आणले बघा. आता जावाच्या मोहरे बी ना खाजवायला तर ते धीराच्या बी नको. माझ्या माझ्या जीवावर मी खाते आता.
अगं मी काल गेलो, मला वाटलं आता गाडी गेली.
हा हा
गाडी चार वाजेपर्यंत गाडी जायची नव्हती.
वे
पुन्हा साडेचारला आणली, आलो गॅस भरून.
घेतली की एवढ्या शेंगाचं कालवण.
पूजा, आपण एक काम करूया, ही टाकी आपल्याला एकच आहे, डबल टाकी करू.
वाव काय व हा आ, तुम्ही म्हणाल तसं कसं माझ्या नवऱ्यावर फक्त विश्वास आहे.
गॅसचं पुस्तक दिलं बघा.
दिलं ना बरं झालं.
वय वय.
मला काढ की जातो
आता फक्त फोटो चिटकवायचे जरा त्या पुस्तकाला.
कशाला मी माझं कुठं नाही चिटकवलं तुला?
नाही चिटकवलं.
मग चिटकवावंय चिटकवावंय हे टाक की बाय.
मोना आजारी आहे, आज बरी झाली मोना.
अरे मित्रांनो, माझं टेन्शन एवढं डोकं दुखतंय की रात्र दिवस मला झोपच नाही.
बाप्पा आजारी आहे, मोना आजारी आहे.
रात्रभर चार वाजल्यापासून जागे आहे बघा, झोप नाही कसं लय टेन्शन घेतलं का नाही मला असंच होतं बघा. काय करायचं, काय ना काय काय ना काय टेन्शन असतंय माणसाला.
तुला भुका लागली का बाई?
माणूस म्हणतोय हिची तब्येत आहे, हिला कशात टेन्शन आहे, पण अहो माझ्या मला माहिती कशात टेन्शन आहे कशात नाही. सगळं सांगून चालतंय का सांगा? असं वाटायचं नवरा आपला हे, त्यामुळं शांत बघा राहायचं, टेन्शन घ्यायचं नाही.
काय द्या बाई?
घेवडे शेंगा
गेवळे शेंग केली का?
मला खावाते.
अरे अगं त्या तर आळी असते ते गेवळे शेंगा
नीट करायचं असते.
चांगलं तर नीट केलंय का?
चांगली चांगली केली शेंगा, एक नंबर केली, एक नंबर.
म्हणा धरला पाहिजे का? अहो गॅस लय वाढलाय का बरं काय?
अहो काल ती गॅसवालं दादा आलतं, मी असं चाललं होतं. अरे दादा थांबा थांबा म्हणलं, त्या दिवशी दुरुस्त केला नाही तुम्ही, नीट नीट का म्हणलं हे करून द्या.
लय वाढतोय अहो. लगो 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 लय चालू
बिचाऱ्यांनी खोललं, नवीनच बसवलं माहितीये काय. कडी लाव ना ग, बाहेरचा आवाज येतोय.
होय, लय गॅस वाढवला तो वेळेत. काय जरा कमी करायचं आहे,
मोठीच पुंगळी घातली त्यात, मोठी पुंगळी येतो ना शिजू लगे.
मग कमी करायचं नाही काही?
आज जाताय का नाही जनावराकडे?
नाही नाही,
जनावराकडे तुम्ही सोडून दिले काय जनावर?
अजिबात उन्हात जायचं नाही.
शिकरा.
हो हे उन्हात जायला नाही.
आता तुझ्याकडे जाय आता मला आता दोन चार रोज निवांत बसू दी पाहिजे.
आणि मांडपासून चहा होईल दुखणं तिथून येणार जनावराकडे.
ए भुईमुग भिजवायला मला आता
हा बाई मग काय तर का नुसतं पाणी लावाय.
ज्वारी भिजवायची राहिले दोन चार रोप.
काय करायचं ज्वारी भिजवून?
मग
आबा तुम्ही मला.
जावा तुमचं तुम्ही, मी नाही जात. मग कटाळ्यावर जीव माझा जाणार. तुम्हाला वाटतंय बायको तब्येत नाही, बायको का नाही एका दिवशी का जा मग कर परत म्हणणार बायकोन मला सांगितलं नाही म्हणून.
दुसरी करायची.
होय, दुसरी करा. आता तुमचं चाळीस वय झालं, म्हातारा झाला, आता तुम्हाला कोण द्यायचं बघ? हा, टकुरीची केस पिकली आणि बायको द्यायची ती. मला कसं माझ्या आई बापाने दिलं काय माहिती. आई बापाला वाटलं आपल्याला जमीन नाही, जागा नाही, माझ्या लेकीला हाय, जावायला लय जमीन आहे म्हणून दिलं. पण हे जावाय म्हातारा का तरना बघितलं नाही माझ्या आई बापानं. काय करायचंय? आवा लग्नात सगळी माझ्या नवऱ्याची केस पिकली होती मित्रांनो. मी एवढं बघितलं नाही, नाही तर मी नुसतं लग्न केलं.
अगे हवामानाचा फरक असतो ते.
हवामानाचा काय फरक आहे? तुमची टकुरीची केस पिकली का सांगा बरं.
होय.
तुमचं वय झालं चाळीस, तुम्हाला आता कोण बायको द्यायचं?
कशाला पस्तीस आहे.
होय, कुठल्या अंगाला पस्तीस आहे तुम्ही.
बस. एकोणचाळीस आहे.
बघा बघा, पोरीला कळतंय.
तुझं किती?
बावीस बावीस आहे.
होय, बावीस वजन आहे तुझं.
बावीस आहे.
तुझं आठवं आहे, आठवं वय आहे ना हो तुला? आठवं वर्ष ना आहे ना?
हा आता
आठवं चालू आहे अजून, आठ पूर्ण झाले नाही.
चालेल नाही ते झाली ना
वीस मेला होती ती, वीस मेला
वीस मे ला आठ पूर्ण.
वीस मिनिट बड्डे.
बर्थडे.
आमची मोना आठ वर्षाची आहे, पण देवाना उंची लय वाढवली.
अगे टोपले खाली ठेव बाई.
राहू द्या, तिकडे ठेवले का. मित्रांनो काय करायचं, नवरा म्हणतो अजून नवीन बायको करा. अरे बायको कसं वाटतंय काय की तसनी पण ह्याच बायकोला तुम्ही फिरवा ना, आणि दुसरी जर बायको अशी फिरणारी भेटली तर आठ दिवसात सोडून जाईल. मी म्हणून नांदली, मी म्हणून टिकली ना, एखादी गेली असती, आई बापाच्या जाऊन राहिली असती. काय करायचं नवरे जर म्हणली असती. पण मी म्हणते कुठं जायचं आई बापाच्या आपले गरिबी, नवऱ्याला एकट्याला सोडून. ते नवरा उड्याच मारतोय असं असं करूनच.
अगं शिजलं का बघ, नाही तर गोळ वयाचा इकडं बोलणे ना तर ती शिजायचं नाही है ना.
आता त्याला जाळ कसला आहे, बिना शिजता राहिले. कंटाळा आलाय मला तर. तर झोप आली, मी रात्रभर झोप नसल्यामुळे डोकं जड आलं. तेल तर बघा आळायला लागले या. काय करायचं, रात्री केसाला तेल लावलं नाही, आता म्हणजे केस लावून विचार आले तेल उन्हात ठेवले,
उन्हात ठेवायला पटली.
बाथरूम सोडले होते, लय टायल आहे.
उन्हात ठेवले का? पाग आले का तेल?
लय म्हणजे लय वाटत आलं.
आले का? मग ठेवले
घरात ठेवलंय.
बाहेर नेऊन ठेवचा. मामा हा कसा ना बरणे मोना
मोना डोळ्यात चटणी जाईल, चटणी लय ती डेंजर आहे.
मोना म्हणजे मोनाचा या छत्रपती.
काय करायचं मित्रांनो, हाय अशा तऱ्हेनं स्वयंपाक चालू आहे. काय मित्रांनो खायला आणलं नाही नवऱ्यानं बरं का काल सकट मला गोड गोड बोललं आणि माघारी आलं, खायला आणलं नाही काय नाही.
आपण आपण शिखर आणतो.
कशा श्रीखंड आणते दया आ कामापुरतं. आज भाकरी जनावराकडे जातच नाही, म्हणजे जातच नाही. आता खरोखरच जात नाही मी. आता काय का होईना.
काय करू? तुझं म्हणणं काय?
माझं म्हणणं तुम्ही जनावराकडे जावा तर तुम्ही चांगलं राहताल, तुमचं शरीर सांभाळा. माझी मी आणती वरची मका वाटली तर टकुरीवर नाही काढून ठेवती, परत गाडीवर आम्ही दोघं जाऊ. औ आ
भिजवून घेतो आजचे दिवस.
नाही भिजवायला पाणी नाही विहिरीत, हिरीत पाणी नाही, हिर भरू दे परत मग भिजवा.
येड्या सॉंग करू नको.
या नाही सगळं खायला आणलं का नाही तुम्ही वा?
मोना बापून चॉकलेट खाल्लं तुला.
कसं करते पण. काय पप्पा घेते बापाच्या? हा बाप काय करतो का बापा?
मोना मोना तुझी माया खरं सांगायचं कोण करतं? कोण करत? आता माझ्या पैसे येई ना. आता मला तयार काय मागायचं? तयार पैसे मागायचा हो. आता मला रुपया मागायचा नाही. कोण आहे बघ, कोण आहे बघ.
रुपया रुपया कसा मागायचा नाही.
ए दरवाजा कोण वाजवते बघ.
आणि आणि
मी मागं लागला. जाऊ दे मामा.
आणि काय म्हणलं का नाही? आणि पडली रे, आणि पडली आमची. काय काय आम्ही
मी तुमच्याकडे शंभर रुपये घेईन. मी एक पप्पाने
तुझा पप्पा पैसा नाही बाया, आम्ही काय पैसा नाही.
अनु अनु बरी आहे तो. फक्त आमच्या घरात तुझ्या अनुला पडली नाही आजारी.
तिला पाडा
काय काय खाल्लं अनु? आहे घेवडा तयार होता.
चॉकलेट खाल्लं.
कुणी आण कुणी आणलं होतं?
आबाना. आणि मला
हा मोनाला दिलं नाही मी.
पापड पिंडेला.
मोना तेवढी राहिली बी. आणू गुडला.
गुड्डी मी दीदी.
झालं कालवण शिजलं मित्रांनो, या खायला. कुणा कुणाला आमच्या गावडे शेंग आवडली नक्कीच या खायला.